श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नुकताच केलेला मालदीव दौरा उभय देशातले संबंध बळकट करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा मानला जात आहे. प्रधानमंत्री मालदीवच्या 60व्या स्वातंत्र्यदिन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी भारत आणि मालदीव हे केवळ शेजारी नसून सहप्रवासी असल्याचं त्यांनी सांगितलं.
यह केवल डिप्लोमेसी नहीं है, बल्कि गहरी आत्मीयता का रिश्ता है. हमारी साझी विरासत मानसून जितनी पुरानी और अडूबोंडी मिठाई जितनी मीठी है. हमारी भाषाओं में हमारी संस्कृति की गहराई झलकती है. दिवेही और मिनिकोय की महल भाषा की जड़ें समान है. दिवेही में कई शब्द भारत से आए हैं, जैसे बगीचा, हुनर, खबर, जज्बा, फुर्सत. हमारे स्वाद भी मिलते हैं. भारत और मालदीव का कॉम्बिनेशन मसाला और मसहूनी की तरह है, अलग अलग होते हुए भी एकदम परफेक्ट. फ्रेंड्स, सदियों से हमारे लोगों के बीच जो आत्मीय रिश्ते बने हैं, वे आज भी उतनी ही मजबूती से कायम है. भारत में पढ़ने वाले मालदीव के हजारों छात्र, इलाज कराने वाले नागरिक और मालदीव को मासाकई कुरा गौम यानी कर्मभूमि बनाने वाले भारतीय, ये सब हमारी साझी कहानी के पात्र हैं.
आपल्या शेजारी प्रथम या धोरणाला जागत भारतानं मालदीवला वेळोवेळी मदत केली आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक अनय जोगळेकर.
भारत आणि मालदीव्ज यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण संबंध राहिलेले आहेत. 1965 साली मालदीव्जला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा मालदीवशी संबंध प्रस्थापित करणाऱ्या देशांमध्ये भारत सर्वप्रथम होता. यानंतर वेळोवेळी मालदीव्सचं रक्षण करण्यासाठी भारताने पुढाकार घेतलेला आहे. मालदीव्सवर जेव्हा LTTEच्या दहशतवाद्यांनी हल्ला करून ते ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला होता तेव्हा भारताने सुरक्षा दलांच्या तुकड्या पाठवून तो प्रयत्न उधळला होता. मागे जेव्हा मालदीव्सला पाणी पुरवठा करणारा डिसॅलिनेशन प्लांट बंद पडला होता तेव्हा भारताने गोड्या पाण्याने भरलेलं जहाज पाठवून मालदीव्सला पाणी पुरवठा केला होता. एवढंच नाही तर कोविडच्या काळातही भारताने मालदीव्सला कोविड प्रतिबंधक लसींचा पुरवठा केला होता. गेली अनेक दशकं भारत हा मालदीव्सच्या अतिशय जवळचा देश होता.
भारतानं मालदीवसाठी नेहमीच मदतीचा हात पुढे केला.
नैसर्गिक आपत्ती असो की आर्थिक संकट, भारत नेहमीच मालदीवच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. मात्र 2008मध्ये मुइज्जू हे मालदीवचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर भारत आणि मालदीव यांच्या संबंधात अनेक चढउतार आले. याविषयी माहिती देत आहेत अनय जोगळेकर.
2023 साली मालदीव्समध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये तेव्हा इंडिया आउट हे धोरण असलेल्या पक्षाची तिथे सत्ता आली. मोहम्मद मुइज मालदीव्सचे अध्यक्ष बनले आणि त्यानंतर काही काळासाठी भारत आणि मालदीव्स यांच्यामधले संबंध तणावाखाली होते. पण गेल्या वर्षभरात हा तणाव मोठ्या प्रमाणावर निवळलेला आहे आणि त्याची प्रचिती पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मालदीव दौऱ्यामध्ये आपल्याला आलेली आहे. भारतासाठी कायमच शेजारी सर्वप्रथम आणि जे खास करून महासागरीय शेजारी आहेत त्यांच्याशी संबंध सुधारण्याला प्राथमिकता देण्यात आली होती. मालदीवच्या बाबतीत बोलायचं झालं तर मालदीवची लोकसंख्या अवघी 4 लाख आहे आणि 1000हून जास्त बेटांवर हा देश पसरलेला आहे आणि त्यामुळे भारत मालदीव्स यांच्यामध्ये जे संबंध आहेत त्याच्यामध्ये खास करून मालदीवमध्ये पायाभूत सुविधांचा विकास, त्याच्यानंतर मालदीवमध्ये कौशल्य आणि प्रशिक्षण, तिसरी गोष्ट मालदीव्स वातावरणातील बदलांमुळे खूप मोठ्या संकटाला सामोरा जात आहे, कारण समुद्राची पातळी वाढली तर मालदीव्सची अनेक बेटं पाण्याखाली जातील आणि त्यामुळे वातावरणातील बदलांविरुद्धचा लढा आणि सार्वजनिक आरोग्याच्या क्षेत्रामध्ये भारत आणि मालदीव्स काम करत आहे. भारत आणि मालदीव्सच्या सहकार्यातले हे काही प्रमुख स्तंभ आहेत.
प्रधानमंत्र्यांच्या मालदीव भेटीत उभय देशांमध्ये अनेक महत्त्वाचे करार झाले. याबद्दल जोगळेकर यांनी माहिती दिली.
तिथल्या अनेक गोष्टींचा, प्रकल्पांचं त्यांनी अनावरण केलं. याच्यामध्ये मालदीव्सला नवीन कर्ज पुरवठा करण्यासाठी 4850 कोटी रुपये म्हणजे साधारणतः 550 दशलक्ष डॉलरचा निधी आपण मंजूर करण्यात आला होता. मालदीव भारताने दिलेल्या कर्जाचे हफ्ते देत होता, त्याच्यामध्ये 40% कपात करायला भारताने मंजुरी दिलेली आणि त्यामुळे मालदीवसाठी हा मोठा दिलासादायक निर्णय ठरलेला आहे. तिसरी गोष्ट, भारत मालदीवमध्ये मोठ्या प्रमाणावर घरबांधणी करत आहेत. त्यातल्या काही हजार घरांच्या चाव्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मालदीव दौऱ्यामध्ये सुपूर्त करण्यात आलेल्या आहेत. UPI जे भारतामध्ये अतिशय सर्वत्र वापरलं जाणारं पेमेंट्सची यंत्रणा आहे, त्याचा वापर मालदीवमध्ये करण्याबाबतही दोन्ही देशांमध्ये सहकार्य होत आहे. याशिवाय आरोग्य क्षेत्रामध्ये भारताने जे भीष्म नावाचे मेडिकल क्यूब्स बनवलेले आहेत की जे फील्ड हॉस्पिटल बनवण्यासाठी उपयोगी ठरू शकतात, तेही मालदीव्सला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यामध्ये देण्यात आले आहेत. याशिवाय मालदीव्सच्या संरक्षणासाठी 72 गाड्या भारताने मालदीव्सला देण्यात आलेल्या आहेत. हे सगळं घडत असताना लोकांच्या मनात हा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे.
भारत आणि मालदीव यांच्या संबंधात मध्यंतरी निर्माण झालेला तणाव निवळून ते आता पुन्हा सलोख्याचे होत आहेत.
भविष्यात हे संबंध कोणत्या दिशेनं जातील याविषयी सांगताना अनय जोगळेकर म्हणाले,
भारत आणि मालदीव यांच्यातले संबंध नेमके कोणत्या दिशेला जात आहेत? कारण मालदीवमध्ये सध्या जे सत्ताधारी पक्ष आणि अध्यक्ष आहेत त्यांचा कल हा पहिल्यापासून चीन किंवा मग तुर्कीये किंवा मग आखाती देशांकडे राहिलेला आहे आणि भारत आणि चीन यांच्यामध्ये लंबकासारखे फिरत असताना भारताच्या हिताशी प्रतारणा तर होणार नाही ना. पण मला असं वाटतं की भारत आणि मालदीव हे संबंध या सगळ्याच्या पलीकडे आहेत. हे खरं आहे की त्याच्यामध्ये स्थानिक राजकारण आणि कधी आंतरराष्ट्रीय राजकारण याचा प्रभाव होतो, पण मालदीवला कल्पना आहे की भारत हा त्याच्या सगळ्यात जवळ असलेली महाशक्ती आहे आणि जेव्हा मालदीववर कुठल्या प्रकारचं संकट येतं तेव्हा भारत सगळ्यात पहिले तिथे पोचू शकतो आणि त्यामुळे बाकीच्या देशांशी संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न मालदीव करत असला तरी देखील त्याचा दीर्घकालीन भारत आणि मालदीव यांच्यातल्या संबंधावर परिणाम होणार नाही असं मला वाटतं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मालदीव दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर उभय देशांमधल्या संबंधांच्या आर्थिक पैलूवर भाष्य करताना अर्थतज्ज्ञ अभिजित फडणीस यांनी सांगितलं,
भारत आणि मालदीव यांच्यामधला जो एकंदरीत व्यापार चालतो तो देखील अतिशय अल्प असा आहे. म्हणजे वस्तूंचा जर व्यापार आपण बघितला तर तो $1 बिलियन सुद्धा अर्धा एवढाच आहे. म्हणजे जेमतेम आपण म्हणू शकतो की 4,000 कोटी एवढाच त्यांचा व्यापार आहे. त्यामुळे भारताच्या दृष्टीने तो बऱ्यापैकी नगण्य आहे. परंतु मालदीवच्यासाठी अतिशय महत्वाच्या गोष्टी भारताकडनं त्यांना मिळत असतात. जसं भारताने अनेक वेळेला अनेक राष्ट्रांना औषधांचा किंवा लसीचा अशा प्रकारे मदत केलेली आहे, ती अर्थातच आपण मालदीवसाठी ती करतोय. आणि म्हणून आता जे काही त्यांचे जे काही करारमदार झाले पंतप्रधान मोदी तिथे असताना, त्याच्यामध्ये UPI ला मालदीवमध्ये आणण्यापासून तिकडचं डिजिटायझेशन आणि असे जे काही विषय आहेत, तिथे जे काही हवामान खात्याला समृद्ध करणं, त्यामुळे भारत एकीकडे त्या राष्ट्राला मदत व्हावी आणि त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या नसलं तरी सामरिकदृष्ट्या हे भारतासाठी मालदीव महत्वाचं आहे. कारण जे आता वेगवेगळे करारमदार झाले त्याच्यामध्ये एक मालदीवला आपण लाईन ऑफ क्रेडिट देखील दिलेला आहे. कारण काय झालंय, मालदीवची जी अधोगती झाली भारताशी संबंध कटू केल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांचे परकीय चलनाची गंगाजळी देखील घसरली. अशा वेळेला जेव्हा काही वस्तू खरेदीसाठी जी गंगाजळी लागते ती भरून काढण्याच्या दृष्टीने सुद्धा आपण त्यांना एक लाईन ऑफ क्रेडिट म्हणजे ते वस्तू खरेदी करू शकतील अशी देखील आपण मदतीचा हात आपण त्यांना पुढे केलेला आहे.
भारताच्या दृष्टीनं मालदीव महत्त्वाचा का आहे हे सांगताना फडणीस म्हणाले,
जर तिथे चीन सारख्या सत्तेने आपलं बस्तान बसवलं तर ते भारताला उपद्रवकारक आहे. त्यामुळे इथे भारताचा खूप मोठा आर्थिक लाभ जरी होणार नसला तरी सुद्धा भारत अनेक राष्ट्रांना एक त्यातनं ज्याला आपण इंग्रजीमध्ये गुडविल म्हणतो अशा प्रकारचं मदत करण्याचं धोरण भारत सातत्याने अंगीकारतो आणि त्यामुळे चीनच्या अतिशय विरुद्ध अशी आपली भूमिका आहे आणि त्याचा एक चांगला पडसाद जगाच्या बाजारपेठेमध्ये जगाची जी दृष्टी भारताबद्दल आहे ती बदलण्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर होतो. ही त्यातली सकारात्मक बाजू आहे.
प्रधानमंत्र्यांच्या मालदीव भेटीचं मालदीवच्या दृष्टीनं असलेलं महत्त्व फडणीस यांनी अधोरेखित केलं.
मालदीवला सगळ्यात मोठा लाभ म्हणजे त्यांच्याकडे त्यांचं जे काही एक त्यांच्या अर्थव्यवस्थेचं नूतनीकरण होणं आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे पर्यटक मोठ्या प्रमाणावर येणं हे त्यांच्यासाठी अतिशय अगत्याचं आहे. आणि त्यामुळे जरी भारताच्या दृष्टीने ते अतिशय नगण्य असलं आर्थिकदृष्ट्या तरी सामरिकदृष्ट्या महत्वाचं आणि मालदीवसाठी आर्थिकदृष्ट्या महत्वाचं अशी ही जी 60 वर्षाचं संबंधाचा हा उत्सव आता सगळं भारताने खूप मोठा हृदय दाखवून सगळं जुनं त्यांच्यावरती म्हणजे मोदींवरती वैयक्तिक किंवा राष्ट्राबद्दल जे अनुदार असे उद्गार त्यांच्याकडनं काढले गेलेले होते त्याला छेद देत भारताने आपली वसुधैव कुटुंबकम ही भूमिका इथे राबवली असं आपल्याला म्हणता येईल.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या या मालदीव दौऱ्यामुळे भारत मालदीव संबंधांच्या बळकटीकरणाच्या दिशेनं एक पाऊल पुढे पडलं आहे. उभय देशांमधल्या संबंधांमध्ये गेल्या काही वर्षात निर्माण झालेला तणाव निवळण्याच्या दृष्टीनं प्रधानमंत्र्यांची ही भेट महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर सध्या चीनच्या प्रभावाखाली असलेल्या मालदीवला भारताशी चांगले संबंध असणं किती महत्त्वाचं आहे असा संदेशही या भेटीतून मिळाला आहे. प्रधानमंत्र्यांचं मालदीवमध्ये झालेलं उत्साहपूर्ण स्वागत आणि मालदीवच्या जनतेनं व्यक्त केलेला आनंद पाहता उभय देशांच्या मैत्रीपूर्ण संबंधांमधले अडथळे दूर होऊन सुसंवादाचा मार्ग मोकळा होईल असा विश्वास निर्माण झाला आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय निखिलेश चित्रे आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.